किचनमधली कामं ही कधीही न संपणारी असतात आणि किचनमध्ये कितीही वेळ दिला तरीसुद्धा तो कमीच पडतो, कारण किचनमध्ये बॅक टू बॅक काही ना काहीतरी कामं असतातच. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्यामुळे किचनमध्ये काम करत असताना आपल्याला कमीत कमी वेळ तिथे देता येईल आणि प्रत्येक मधल्या वेळेचा चांगला उपयोग कसा करता येईल ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या Kitchen प्लॅटफॉर्मवरती जर तुम्ही काही वस्तू ऑर्गनाईज करून ठेवत असाल तर त्या सगळ्या वस्तूंना डिरेक्टली प्लॅटफॉर्मवरती न ठेवता एखाद्या ट्रेमध्ये किंवा प्लेटमध्ये किंवा एखाद्या बास्केटमध्ये सगळ्या वस्तू एका जागेवरती ऑर्गनाईज करून ठेवायची आहे. त्यामुळे काय होतं की त्या जागेवरची ज्यावेळेस आपल्याला क्लिनिंग करायची असेल तेव्हा प्रत्येक वस्तू उचलण्याची गरज नाही, फक्त तो ट्रे सरकवला तर लगेच तिथली क्लिनिंग करून घेता येईल. त्याचबरोबर तिथे कोणतं स्टँड किंवा रॅक तुम्ही ठेवत असाल तर त्याच्यामध्येही ना थोडासा गॅप असायला हवा, जेणेकरून त्याच्या खालीही क्लिनिंग करणं आपल्याला सोपं पडेल, ज्यामुळे आपला वेळही वाचेल. रोजचा स्वयंपाक बनवण्यासाठीही कित्येकदा आपण त्याचा विचार करण्यामध्येच वेळ घालवतो, कारण प्रत्येक घरातल्या मेंबर्सचे रिक्वायरमेंट वेगवेगळे असतात, त्यानुसार आपण सगळं विचार करतो, प्रत्येकाला विचारून घेतो आणि त्यानुसार स्वयंपाकाची तयारी करतो. तर त्याऐवजी तुम्ही अशा प्रकारे एखादी मील प्लॅनिंगची जर लिस्ट बनवून ठेवली तर आपल्याला लगेच बघता येईल की आठवड्याभरासाठी आपल्याला काय बनवायचं आहे आणि आपल्या फॅमिली मेंबर्सलाही ते माहीत असेल. आता स्वयंपाक बनवण्यासाठी ज्या काही बेसिक वस्तू असतात ना त्याचीही आपण पूर्वतयारी करून ठेवू शकतो. म्हणजे इथे तुम्ही पाहू शकता या सगळ्या छोट्या छोट्या बरण्यांमध्ये मी हे सगळं साहित्य स्वच्छ धुवून सुकून पुसून ठेवलेलं आहे. इथे या मिरच्या मी चांगल्या धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर हे अद्रक इथे मी धुवून त्याला स्वच्छ करून ठेवलेलं आहे. त्यानंतर लसूणही सोलून त्याला पुन्हा धुवून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे बरणीमध्ये स्टोअर केलेलं आहे. इथे मी आलं लसणाची ही पेस्ट बनवून ठेवली होती, पण ती आता थोडीशीच राहिलेली आहे, तर ती मला पुन्हा बनवून घ्यायची आहे. त्याचबरोबर इथे जो ओला नारळ असतो त्याला कापून ठेवलेला आहे. त्याचबरोबर मी सुक्या नारळाचेही काप करून ठेवते, काही वेळेस त्याला किसूनही ठेवते आणि आपल्याला जी भाजी बनवायची आहे त्याचीही आपण आधीच तयारी करून ठेवू शकतो. अशा प्रकारे या ज्या बेसिक गोष्टींची तयारी जर आपण आधीच बनवून ठेवली तर लगेच आपल्याला स्वयंपाक बनवता येईल. अशा प्रकारे पूर्वतयारीमुळे किचनमधला थोडाफार वेळ नक्कीच आपला वाचेल.
आता इथे ना एक ऑर्गनायझेशन रिलेटेड ही मी टिप सांगणार आहे. काही वेळेस काय होतं ना, स्वयंपाक बनवताना आपल्याला कोणते मसाले वापरायचे असतील आणि जेव्हा आपण ते चेक करायला जातो तेव्हा आपल्याला कळतं की त्याच्यामध्ये मसाला नाही आहे किंवा रिफिल करण्याचं आपलं राहून जातं. तर त्यावेळेस नवीन पॅकेट ओपन करायला आपण जातो. तर नवीन पॅकेट जर आपण ओपन करायला गेलो तर तिथेही आपला थोडाफार वेळ नक्कीच जातो. तर यासाठी तुम्ही तुमची ग्रॉसरी तीन पार्ट्समध्ये डिवाईड करू शकता. म्हणजे मी काय करते की एक मसाल्याचा डब्बा छोटा असतो, त्याचबरोबर सपरेट मोठ्या बरण्यांमध्येही मसाले काढून ठेवलेले असतात आणि या व्यतिरिक्त आपले अनयुज्ड पॅकेट किराणा मालामध्ये भरलेले तर असतातच. तर अशा प्रकारे आपण पार्ट्समध्ये आपले ग्रॉसरी डिवाईड केली तर इथे आपल्याला लगेचच एखादा मसाला संपला तर तो रिफिल करता येईल. कारण काही वेळेस काय होतं, स्वयंपाक करताना आपल्या ओट्यावरती भरपूर पसारा असतो आणि त्याच वेळेस एखादी वस्तू संपलेली असेल तर लगेच पॅकेट वगैरे ओपन करण्यामध्ये थोडाफार आपला वेळ नक्कीच जातो. तर त्याऐवजी अशा प्रकारे ऑलरेडी थोडासा मसाला आपण बाहेर काढून ठेवलेला असेल तर तो लगेच आपल्याला रिफिल करून घेता येईल. आता स्वयंपाक बनवताना स्वयंपाकाचा वेळ थोडाफार आपल्याला कमी करायचा असेल ना, तर जीही आपण भाजी किंवा आमटी बनवत असाल तर त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मीही या भाजीमध्ये वापरण्यासाठी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. गरम पाणी जर असेल तर भाजी थोडीफार लवकर शिजल्या जाते आणि तिथे आपला नक्कीच स्वयंपाकाचा वेळ वाचेल. आता स्वयंपाक बनवतानाही ना काही जणांना सवय असते की भरपूर भांडी काढायची आणि ती भांडी स्वयंपाक झाल्यानंतर घासत बसायचं. तर इथेही ना आपल्याला थोडाफार आपला वेळ वाचवता येईल. म्हणजे सर्वात प्रथम तर स्वयंपाक बनवताना आपल्याला कमीत कमी भांड्यांचा वापर करायचा आहे आणि जीही आपण भांडी काढलेली आहे आणि जी खूप जास्त वापरली नाही आहे, म्हणजे ख-, खराब नाही झाली आहे, जसं आपण काही भांड्यांमध्ये फक्त मिरची ठेवलेली असते किंवा कोथिंबीर ठेवलेली असते किंवा फक्त थोडंफार जरा वेळेसाठी आपण वापरलेली असते आणि त्याच्यामध्ये काहीही तेलकट ठेवलेलं नसतं, तर त्यावेळेस ना त्या भांड्यांना आपल्याला घासून न घेता फक्त धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून तिथे आपला नक्कीच वेळ वाचला जाईल. आपल्या किचनमधली काही कामं असतात ना ती मधल्या वेळेतही आपण करू शकतो. म्हणजे काही भाजी निसायची असेल किंवा इतर काही निसणे टिसण्याची कामं असतील तर ती कामं आपण ज्यावेळेस टी व्ही पाहत असाल किंवा ज्यावेळेस आपण मोबाईलवरती काही पाहत असाल तर त्या वेळेमध्येच ही कामं संपवून टाकायची आहे, जेणेकरून सपरेटली ते काम करण्यासाठी आपला वेळ जाणार नाही.
आता किचनमध्ये स्वयंपाक बनवतानाही अधूनमधून आपल्याला थोडाफार वेळ भेटतच असतो, तर त्या वेळेचाही आपण चांगला उपयोग करायचा आहे. म्हणजे जेव्हा भाजी शिजत असेल किंवा कुकर लावलेला असेल आपण, तर त्यावेळेस जो आपल्याला मधला वेळ भेटतो ना त्यावेळेस आपण इतर कामं करायची आहे. म्हणजे थोडीफार काही भांडी असेल तर लगेच ती थोडी भांडी घासून टाकायची आहे किंवा आपल्याला इतर काही क्लिनिंग करायचं असेल तर ते करू शकतो. म्हणजे काही बरण्यांचं वगैरे आपल्याला क्लिनिंग करून घ्यायचं आहे किंवा ओटा स्वच्छ करून घ्यायचा आहे किंवा आपल्या जे शेल्फ वगैरे आहेत त्याचं आपण क्लिनिंग करून ठेवू शकतो किंवा आपल्याला काही किराणा सामान रिफिल करायचं असेल तर ते आपण करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपला स्वयंपाक बनवता बनवताही भरपूर सारा किचनमधला वेळ वाचला जाईल. तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि आशा आहे की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या व्यतिरिक्त आणखीन तुमच्याकडे काही आयडियाज असतील तर तेही तुम्ही माझ्याबरोबर शेअर करू शकता. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल नक्कीच मला तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.